मराठी आपली भाषा आहे मातृभाषा आहे देशामध्ये आपल्या मातृभाषेचं माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला आता मराठी भाषा आपली भाषा आहे आणि प्रत्येकाच्या तोंडातनं मराठी आपण बोलतो आणि मराठीलाच प्राधान्य आहे महाराष्ट्रामध्ये पण हिंदी राष्ट्रभाषा आहे हिंदी राष्ट्रभाषा असल्यामुळं हिंदी सुद्धा लोकांना आली पाहिजे मराठी तर आपली प्रायोरिटी असलीच पाहिजे आमची सर्वांची प्रायोरिटी एखादा ती आपली मातृभाषा आहे पण हिंदी सुद्धा राष्ट्रभाषा ती लोक ती विद्यार्थ्यापासून पुढच्या येणाऱ्या पिढीला आली पाहिजे याकरता जी काही नवीन शिक्षा नीती आहे त्यामध्ये आलेला अंतर्भाव अत्यंत महत्वाचा आहे खर तर मी काल बोलताना चुकलो की राष्ट्रभाषा म्हणण्याऐवजी राजभाषा म्हणायला पाहिजे होती कारण मराठी ही राजभाषा हिंदी ही राजभाषा आहे आणि काल मी असं म्हटलं की ती राष्ट्रभाषा आहे परंतु राष्ट्रभाषा माझ्या मनात तात्पर्य होतं माझ्या माझ्या म्हणण्याचं तात्पर्य असं होतं की ही हिंदी राजभाषा आहे तर याकरताही काही लोकांनी टीकाटिपणी केली थोडंसंही या ठिकाणी या, या देशामध्ये एखादं विकासाचं पाऊल घेतलं की त्याला थांबवण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं आहे तर मराठी आमच्या अस्मितेकरता आमच्या मराठी माणसाकरता आम या महाराष्ट्राकरता आमचं सर्वाची भूमिका आहे की मराठीत आमची भाषा असली पाहिजे पण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मात्र या देशामध्ये जर विचार केला तर नॅशनल एखादी पॉलिसी येत असेल त्यामध्ये ती हिंदी असेल हा विषय असेल कारण हिंदीचा विषय त्या ठिकाणी घेतला गेला म्हणजे एखादा हिंदी विषय जर त्या ठिकाणी आला असेल पाठ्यक्रमामध्ये तर त्याला इतकं मोठं राजकारण करून आंदोलन करणे या ठिकाणी लोकांना मारपीट करणे हे काही मला वाटतं योग्य नाही आहे मराठी भाषेबद्दल आमचं कुणाची कॉम्प्रोमाइज नाहीये पण हिंदी भाषा सुद्धा प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे कारण देशामध्ये फिरताना उत्तर प्रदेशमध्ये गेलो आपण देशातल्या कुठल्याही भागात गेलो ते काही लोक हिंदी बोलतात काही लोक इंग्रजी बोलतात काही लोक तमिळ बोलतात त्यामुळं किमान एक कॉमन भाषा ही राजभाषा हिंदी ही सर्वांना साधारणतः येत असतं आणि म्हणून देशातला जवळपास साठ टक्के राज्यातला जो कारभार आहे त्या ठिकाणी तिथले लोक आहेत हे हिंदीमध्ये बोलत असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्या त्या राज्याची भाषा याची अस्मिता ठेवून हिंदी भाषा सुद्धा आपल्याला आली पाहिजे मला असं वाटतं याच्यात काही गैर नाही